नांदगाव तालुक्यातील पिंपरखेड येथील गावामध्ये जन्मदात्या पित्याने आपल्याच मुलीचा विनयभंग करून बापलेकीच्या नात्याला कलंक लावला आहे. या प्रकरणी मुलीच्या आईच्या तक्रारीवरून नांदगाव पोलिसांनी पित्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. नांदगाव तालुक्यातील पिंपरखेड गावात गोकुळ अविनाश मोरे, वय वर्ष चाळीस, यांनी आपली पोटची मुलगी हिचा विनयभंग केला असल्याची घटना घडली आहे. यानंतर नांदगाव पोलीस ठाण्यात आपल्या पीडित मुलीच्या आईच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हा रजिस्टर नंबर एकशे आठ ऑब्लिक दोन हजार चोवीस, भादवी कलम तीनशे चोपन्न अ, बाल कायदा बारा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान नाशिक जिल्हा ग्रामीण अधीक्षक विक्रम देशपांडे यांच्या आदेशानुसार पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी बाजीराव महाजन हे तपास करीत आहे. नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडे, प्रवीण मोरे, पोलीस शिपाई विष्णू तवर, दीपक मुंडे यांनी मानेगाव न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने या आरोपीची नाशिक कारागृहात रवानगी केली आहे. Lokshastra News साठी नांदगाव प्रतिनिधी अनिल धामणे.